शतके जुनी गोष्ट आहे. समुद्राच्या काळोख्या लाटांमध्ये एक भयानक राक्षस मच्छीमारांना त्रास देत होता. आणि मग समुद्रावर उमटली एका तेजस्वी देवीची छबी. खूप खूप वर्षापूर्वी, जेव्हा mumbai सात बेटांचं छोटं शहर होतं. समुद्रकिनाऱ्यालगत मच्छीमारांची छोटी गावं होती. पण त्या गावावर सतत एक भयानक संकट घोंघावत होतं, मुंबारका नावाचा राक्षस. तो होड्या बुडवायचा, मासे लुटायचा, लोकांना घाबरवायचा. भक्तांनी देवांना आळवणी केली, आम्हाला वाचवा. देवांनी माता पार्वतीला विनंती केली. माता पार्वती मुंबादेवी रूप धारण करून प्रकटल्या. त्यांनी समुद्रकिनारी मुंबारकाशी प्रचंड युद्ध केलं. लाटांमधल्या त्या लढाईत देवीचं तेज इतकं भयंकर होतं की राक्षसाचा पराभव निश्चित झाला. पराभूत मुंबारका देवीसमोर नतमस्तक झाला. माते, इथे सदैव राहा आणि या लोकांचं रक्षण कर. देवीने होकार दिला. त्या दिवसापासून भुलेश्वरमधील मुंबादेवी मंदिर हे मुंबईचं हृदय बनलं आणि तिच्या आशीर्वादाखाली हे शहर वाढत गेलं. धन्यवाद.